मी आज तुम्हाला भाजणीची चकली बनवून दाखवणार आहे. छोट्या छोट्या टिप्स लक्षात घ्यायच्या की भाजणी परफेक्ट तयार सुद्धा होते आणि भाजणीची चकली परफेक्ट बनवता सुद्धा येणार. तर सर्वात प्रथम असं मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यावर अशी चाळणी ठेवायची आहे आणि ह्याच्यामध्ये मी जवळपास अर्धा किलो इतकं रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत. आणि तांदूळ कसा निवडायचा ते सुद्धा महत्त्वाचं आहे. मी इथे रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही कोणताही जुना तांदूळ घेऊ शकता किंवा कोलम मसुरी सुद्धा घेऊ शकता. शक्यतो जुना तांदूळच घ्यायचा आहे, नवीन तांदूळ घेऊ नका आणि इंद्रायणी तांदळाचा वापर सुद्धा करायचा नाही. आणि ही भाजणी मी तुम्हाला एक किलो प्रमाणामध्ये बनवून दाखवणार आहे. एक किलो प्रमाणामध्ये जवळपास सहा ते साडेसहा कप भाजणीचं पीठ तयार होतं. आणि ह्या तांदळाला आपल्याला दोन ते तीन वेळा असं चाळणीमध्येच धुवून घ्यायचं आहे. ह्याला वेगळं धुवत बसायचं नाही, भांड्यामध्ये काढून चाळणीमध्ये स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं आहे. आणखीन एक टीप देतो, शहरी भागामध्ये राहतात त्यांना असं धुवून सुकवायची सोय नसते, मग त्यांनी काय करायचं हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ बघत राहा स्किप न करता, तरच तुम्हाला कळेल की भाजणीचं पीठ कसं तयार करायचं. आणि भाजणी परफेक्ट बनण्यासाठी तुम्हाला असं स्वच्छ धुवून घ्यावंच लागणार. आता ह्याला मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतो. अगोदर दोन ते तीन वेळा धुवून घेतलं की ह्याला मोठ्याशा भांड्यामध्ये हे तांदूळ काढून घ्यायचं आहे किंवा सुती कापडावर तांदूळ काढून घ्या आणि याला पंख्याखाली किंवा मोकळ्या जागी पसरवून ठेवा. चांगल्या प्रकारे ह्याला सुकू द्या, असं पसरवा चांगल्या प्रकारे. आणि चाळणीमध्ये काय काढायचं आहे, चाळणीमध्ये पूर्ण पाणी निथळून जातं म्हणून चाळणीमध्ये काढून घ्या. भाजणी बनवायचं म्हटलं एक दिवस आधी तुम्हाला तयारी करावी लागणार. आता ह्या तांदळाला मी संपूर्ण एक दिवस मी चांगल्या प्रकारे सुकवून घेणार आहे. आता तांदूळ घेतले पाचशे ग्राम, त्यानुसार आपल्याला इथे दोनशे ग्राम चण्याची डाळ घ्यायची आहे किंवा सव्वा दोनशे ग्राम घेतलं तरी चालेल. आता ह्या डाळीला सुद्धा अशाच प्रकारे धुवून घ्यायचं आहे. आता जसं की मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे, असं चाळणीमध्ये धुतलं की पाणी चांगल्या प्रकारे निथळून जातं. आता ह्याला सुद्धा दोन ते तीन वेळा मी धुवून घेतो अगोदर. आता पुन्हा एखाद्या मोठ्याशा भांड्यामध्ये ही डाळ सुद्धा काढून घ्यायची आहे. आणि जितकेही या भाजणीमध्ये मी साहित्य वापरत आहे म्हणजेच की तांदूळ डाळ, ते वेगळे वेगळे धुवूनच वेगळे वेगळे सुकत ठेवायचे आहेत. आता ह्याला सुद्धा पसरवून घ्यायचं आहे किंवा सुती कापडावर पसरवून घ्या आणि ह्याला सुद्धा रात्रभर पंख्याखाली सुकत ठेवा. आता जितक्या क्वांटिटीमध्ये आपण चण्याची डाळ घेतली होती त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये पॉलिशवाली मूग डाळ घ्यायची आहे, म्हणजेच की जवळपास आपल्याला शंभर ग्राम इतकी मूग डाळ वापरायची आहे. आता ह्या मूग डाळीला सुद्धा अशाच पद्धतीने दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ह्याला केमिकल लागलेलं असतं ते निघून जायला पाहिजे. मुगाची डाळीला धुवून झालं की ह्याला सुद्धा एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि असं चांगल्या प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. आता जितक्या प्रमाणामध्ये मुगाची डाळ घेतली होती त्याचा अर्धा आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे, म्हणजेच की जवळपास पन्नास ग्राम आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. ही झाली शेवटची डाळ. ह्याला सुद्धा आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता उडदाची डाळ धुवून झाली की ह्याला सुद्धा मोठ्याशा प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला पसरवून घ्यायचं आहे.
आता शहरी भागामध्ये जे राहतात त्यांना भाजणीचं पीठ बनवताना लई प्रॉब्लेम होतात. म्हणजे प्रॉब्लेम एकच होतो की सर्व डाळी आणि तांदूळ धुतल्यानंतर त्याला सुकवायचं कुठे. त्याचा दुसरा पर्याय मी तुम्हाला सांगतो. कोणत्याही सुती कापडाला तुम्ही थोडंसं ओलसर करून घ्या आणि त्याच्यावर तुम्हाला डाळी ठेवून एक एक करून चांगल्या प्रकारे पुसून घ्यायचं आहे, फक्त पुसून घ्यायचं आहे. आणि जवळपास एक तास तुम्हाला उन्हामध्ये ठेवायचं किंवा अर्धा तास कडक उन्हामध्ये ठेवलं तरी चालेल. आणखीन एक चूक तुम्हाला टाळायची आहे, ती चूक तुम्हाला मी पुढे सांगतो, व्हिडिओ बघत राहा स्किप न करता. आता ह्या सर्व जिन्नसांना म्हणजे तांदूळ आणि डाळीला पूर्ण एक दिवस एक रात्र चांगल्या प्रकारे मोकळ्या हवेमध्ये किंवा पंख्याखाली सुकवून घेणार आहे.
तर भाजणीसाठी जितके साहित्य आपण वापरले होते त्याला भिजत ठेवल्यानंतर चांगल्या प्रकारे सुकवून घेतल्यावर त्याला आता भाजून घ्यायचं आहे. सर्वात प्रथम आपण तांदळाला भाजून घेऊ आणि तांदळाला भाजताना गॅस मंद आचेवर करायचा आहे. जवळपास दोन ते तीन मिनिटांपर्यंत तांदळाला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे. म्हणजे जितकाही ह्याच्यामध्ये ओलावा शिल्लक असेल तो संपूर्ण निघून जायला पाहिजे आणि तांदळामध्ये थोडासा कुरकुरीतपणा आला की तांदळाला वाटल्यानंतर ह्याचं मस्तपैकी पीठ निघतं. सतत चमचा चालवायचा आहे आणि आपण पाहू शकता रंग थोडासा हलका झालेला आहे, म्हणजे थोडासा पिवळसर रंग पडला तर ह्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. एक लक्षात ठेवा, जितकेही जिन्नस आपण भाजून घेणार आहोत त्यासाठी आपल्याला जाड बुडाचा पॅन पाहिजे, पातळ बुडाचा घेऊ नका. पातळ बुडाचा घेतला हे सर्व जिन्नस करपतील, म्हणून कधीही डाळ तांदूळ भाजताना जाड बुडाचा पॅनच घ्यायला पाहिजे. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून अगोदर चांगल्या प्रकारे थंड करून घेऊ. आता ह्याच पॅनमध्ये आपल्याला चण्याची डाळ सुद्धा भाजून घ्यायची आहे. चण्याच्या डाळीला सुद्धा आपल्याला तीन ते चार मिनिटांपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जो काही ओलावा आहे तो निघून जायला पाहिजे आणि थोडासा कुरकुरीतपणा यायला पाहिजे. आणि सगळे जिन्नस म्हणजे डाळ आणि तांदूळ वेगळे वेगळे करूनच भाजायला पाहिजे. ह्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगतो. अगोदर हे सर्व जिन्नस आपण भाजून घेऊया. आपण पाहू शकता डाळीचा रंग हलकासा लाल झालेला आहे आणि असा खमंग वास दरवळायला लागला की डाळीला सुद्धा प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. आता भाजून घेऊया पॉलिशवाली मूग डाळ. आणि सर्व जिन्नस भाजताना गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे किंवा मध्यम आचेवर ठेवला तरी चालेल. गॅस फक्त फास्ट करू नका. मूग डाळीला सुद्धा दोन ते अडीच मिनिटापर्यंत मी भाजून घेतलेला आहे. ह्याचाही रंग हलकासा लाल झालेला आहे. आता ह्याला सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. आता भाजूया उडदाची डाळ. आणि उडदाच्या डाळीला सुद्धा जास्त वेळ लागणार नाही, जितका वेळ मूग डाळीला लागला तितकाच वेळ उडदाच्या डाळीला सुद्धा लागणार. उडदाच्या डाळीला सुद्धा हलकासा लाल रंग आलेला आहे, याला सुद्धा प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. आता ह्याच पॅनमध्ये आपल्याला दोन ते तीन जिन्नस भाजायचे आहेत. अगोदर दोन जिन्नस भाजूया. भाजणीला बाइंडिंग येण्यासाठी इथे आपल्याला पन्नास ग्राम जाड पोहे वापरायचे आहेत. जे आपण रोज कांदे पोहे बनवतो ना तेच पोहे वापरायचे आहेत, पातळ पोहे वापरू नका. आणि तितक्याच प्रमाणामध्ये पन्नास ग्राम साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. हे दोन्ही जिन्नस एकत्र भाजायचे आहे आणि ह्याचा सुद्धा आपल्याला रंग वेगळा होऊ द्यायचा नाही, फक्त ह्याच्यामध्ये कुरकुरीतपणा यायला पाहिजे आणि हलकासा पिवळा रंग यायला पाहिजे, लाल रंग येऊ देऊ नका. पोहे तर लवकर भाजले जातात, साबुदाण्याला थोडासा वेळ लागतो. तुम्ही वाटलंच तर साबुदाणा आणि पोहे वेगळे वेगळे भाजून घेतलं तरी चालेल, पण मी एकत्र भाजून घेतलेला आहे. आणि साबुदाणामधून आणि पोह्यामधून मस्त असा खमंग वास दरवळायला लागला की ह्याला सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया.
आता याच्यामध्ये एक असा जिन्नस टाकणार आहे, संपेपर्यंत चकलीचा खुसखुशीतपणा जाणार नाही, इतकी प्रचंड प्रमाणामध्ये खुसखुशीतपणा येतो. सहसा हा पदार्थ कोण वापरत नाही. जितके मी तुम्हाला पदार्थ दाखवलेले आहेत, म्हणजे जितके मी डाळी तुम्हाला दाखवलेले आहेत तितकेच वापरतात भाजणीमध्ये. एक किलो भाजणीमध्ये फक्त मी इथे वापरत आहे एक वेगळा पदार्थ, ते म्हणजे आहे पन्नास ग्राम डाळवं. याला फुटाणे बोलतात आणि ह्याला आपल्याला जवळपास एकाच मिनिटापर्यंतच भाजून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त भाजू नका. हलकासा कुरकुरीतपणा आला की ह्याला चांगली चव येते आणि मस्तपैकी हे वाटलं सुद्धा जातं. वाटलंच तर तुम्ही ह्याचं प्रमाण थोडंसं जास्त वाढवू शकता, म्हणजे शंभर ग्राम वाढवू शकता. मी पन्नास ग्राम घेतलेला आहे. आणि हे जिन्नस तुम्ही एकदा वापरून पहा, प्रचंड प्रमाणामध्ये चकली एकदम खुसखुशीत बनते, संपेपर्यंत खुसखुशीत राहते, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. हे डाळवं सुद्धा जवळपास एकाच मिनिटापर्यंत मी भाजून घेतलेला आहे आणि हलकासा रंग चेंज झालेला आहे. ह्याला सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मंडळी, भाजणीसाठी जेवढे पण डाळी आणि तांदूळ लागतात ते सर्व भाजून झालेले आहेत. आता दोन खडे मसाले भाजूया. त्या खडे मसाल्यांने ह्या चकलीची चव एकदम खमंग येणार. दहा ग्राम अख्खे धने वापरायचे आहे आणि त्याच्यासोबतच दहा ग्राम जिरे वापरायचे आहे. ह्या दोघांना एकत्र भाजून घेतलं तरी काही हरकत नाही. ह्यांना सुद्धा आपल्याला एक दोन ते अडीच मिनिटापर्यंत गॅसला मंद ठेवून भाजून घ्यायचं आहे. आता मी सांगतो तुम्हाला सर्व जिन्नस वेगळे वेगळे करून का भाजून घेतलेले आहेत. एकत्रच भाजले असते तर त्याला मोठं भांडं लागलं असतं. मोठं भांडं लागलं काही हरकत नाही, पण एकत्र भाजल्याने कोणते जिन्नस कमी भाजले असते तर कोणते जिन्नस जास्त भाजले असते, मग त्याच्याने काय झालं असतं, काही जिन्नस करपले असते, मग त्याच्याने भाजणी परफेक्ट बनत नाही. म्हणून कधीही चकलीसाठी भाजणी बनवताना जितकेही तुम्ही डाळ आणि तांदूळ भाजून घेत असाल तर त्याला वेगळं वेगळं करूनच तुम्हाला भाजून घ्यायचं आहे, एकत्र कधीच भाजू नका. तर आपण पाहू शकता ह्या दोन्ही मसाल्यामधून धूर निघायला लागलेला आहे आणि असा खमंग वास दरवळायला लागला की आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला सुद्धा प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे.
आता डाळ तांदूळ जितके जिन्नस भाजून घेतलेले आहे ते सर्व एकत्र करून घ्यायचे आहे आणि ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचे आहे. आणि ह्या जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून थंड करून घेतल्यावरच ह्याला तुम्ही गिरणीमध्ये देऊ शकता. आता सर्वांच्या हातून एकच चूक होते, भाजणी कशी बिघडते. सहसा प्रत्येकजण काय करतो, गिरणीमध्ये देतात आणि गिरणीचे लोक काय करतात, ज्वारीच्या पिठावर किंवा गव्हाच्या पिठावर ह्याला दळून घेतात. तसं केल्याने काय होतं, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ किंवा आणखीन कोणतं पीठ या भाजणीच्या पिठामध्ये मिक्स होतं, त्याच्याने भाजणीचं पीठ पूर्णपणे परफेक्ट बनत नाही. एकतर चकली तेल पिते किंवा नरम पडते, असे भरपूर समस्या येतात. त्यामुळे काय करायचं, गिरणीवाल्याला सांगायचं भाजणीच्या पिठावरच भाजणी दळून द्या, त्याच्यानेच भाजणी एकदम परफेक्ट होणार. भाजणी परफेक्ट झाली की चकली सुद्धा एकदम परफेक्ट खुसखुशीत होणार, संपेपर्यंत त्याचा खुसखुशीतपणा आणि कुरकुरीतपणा कमी होणार नाही. तर मी ह्याला गिरणीमध्ये देणार नाही, मी ह्याला थोड्या थोड्या प्रमाणामध्ये मिक्सरमध्ये काढून घेतो. थोड्या थोड्या प्रमाणामध्ये भाजणी घेऊन ह्याला मिक्सरलाच मी दळून घेतलेलं आहे आणि असं चाळून सुद्धा घ्यायचं आहे. चाळणं फार महत्त्वाचं आहे, कारण की आपण हे घरीच दळून घेतलेलं आहे. घरी दळून घेतल्यामुळे काय होतं, ह्याच्यामध्ये बारीक रवा तयार होतो, म्हणजे चांगल्या प्रकारे हे दळलं जात नाही. शेवटी थोडंसं रवाळपणा येतोच येतो, म्हणून कधीही घरी दळला तर ह्याला चांगल्या प्रकारे चाळून घ्या आणि शेवटी रवा उरला असेल ह्याचा सर्व जिन्नसांचा तर ह्याला पुन्हा चाळून घ्यायचा आहे. ही फार महत्त्वाची टिप्स आहे. या टिप्स वापरल्या की तुमची भाजणी एकदम परफेक्ट होणार. पाहू शकता शेवटी बघा थोडासा रवा निघालेला आहे. आता मी तुम्हाला आणखीन टिप्स देतो. तुम्हाला किलोचं प्रमाण कळत नसेल तरी अशी कोणतीही वाटी सेट करा डाळी आणि तांदूळ मोजून घ्यायला. आता हे मीडियम साईजची वाटी आहे आणि ही कपाच्या मापाप्रमाणे मी सेट करून ठेवली आहे. अशा दोन वाट्या तांदूळ झालेला आणि त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये म्हणजेच की एक वाटी तुम्हाला चण्याची डाळ घ्यायची आहे, मग त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये मुगाची डाळ, मग त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये उडदाची डाळ. असं वाट्याचं प्रमाण घेतलं तर परफेक्ट एक किलोची भाजणी तयार होणार. आता ही वाटी मी कपाप्रमाणे सेट केलेली आहे. आता ह्याच दोन वाटीने मी हे पीठ घेणार आहे आणि बाकीचं पीठ मी बंद डब्यामध्ये ठेवणार आहे. चार ते पाच महिन्यामध्ये कधीही मन करणार तेव्हा चकल्या बनवू शकता. आणि तुम्ही ऑर्डर घेत असाल चकलीची तर एकत्र तुम्ही एक किलो भाजणीची उकड काढून घेऊ नका, थोड्या थोड्या प्रमाणामध्ये उकड काढून घ्या. त्याने काय होतं, उकड थोड्या वेळाने कोरडी पडते, त्याने तुम्हाला प्रॉब्लेम होणार उकड मळून घेताना. म्हणून थोड्या थोड्या प्रमाणामध्ये तुम्ही ही उकड काढून घेऊ शकता. एक किलोचं तुम्हाला ऑर्डर आला असेल तर. आता मी दोन वाट्या भाजणीचं पीठ घेऊन तुम्हाला परफेक्ट चकल्या बनवून दाखवतो.
आता चकली बनवण्यासाठी आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. आता पॅनमध्ये मी ज्या वाटीने पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने मी जवळपास दीड वाट्या पाणी घेत आहे. दीड वाट्या का घ्यायचं, पीठ कोरडं पडणार नाही म्हणून दीड वाट्या घ्यायचं आहे. आता ह्या पाण्यामध्ये जवळपास एक ते दीड चमचा तेल घ्यायचा आहे. सोबतच चवीनुसार मीठ, एक चमचा सफेद तीळ, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट टाकल्यावर या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे आणि पाण्याला छानशी उकळी येऊ द्यायची आहे. पाहू शकता दोन मिनिटांनंतर अशी खळखळून उकळी आली की गॅस एकदम मंद आचेवर करायचा आहे आणि ह्याच्यामध्ये दोन वाट्या संपूर्ण पीठ एकदाच काढून घ्यायचं आहे. थोडं थोडं टाकू नका आणि चांगल्या प्रकारे ह्याला पाण्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. दोन वाट्या पिठासाठी दीड वाटी परफेक्ट पाणी पडलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे ह्या पिठाला लागलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि जवळपास ह्याला दहा मिनिटापर्यंत झाकून ठेवू, म्हणजे वाफेमध्ये पीठ चांगल्या प्रकारे शिजणार.
दहा मिनिटानंतर झाकून ठेवल्यावर आता ह्या पिठाला एका मोठ्याशा परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता ह्या पिठाला आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. अशी वाटी घ्यायची आहे आणि मागील बाजूला थोडंसं तेल लावायचं आहे. असं मॅश करून घेतल्याने पिठामधल्या गाठी मोडत जातात आणि मॅश करून घेतल्यावर ह्याला चांगल्या प्रकारे घट्टसर मळून घ्या. जास्त सेल नाही मळायचं आहे, घट्ट मळायचं आहे. आणि थोडंसं पीठ कोरडं वाटत असेल तर इथे थोडंसं तुम्ही गरम पाणी वापरू शकता पिठाची कन्सिस्टन्सी योग्य करण्यासाठी.
पाहू शकता इतकं घट्ट मी पीठ मळून घेतलेलं आहे. पहा आता ह्याच्यामधलं थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि ह्याला सुद्धा थोडंसं एकसारखं मळून घ्यायचं आहे आणि लांबट रोल बनवून घ्यायचा आहे. असं लांबट रोल बनवून घेऊ आणि या शोऱ्यामध्ये टाकायचं आहे. जितकं पीठ बसतं तितकं पीठ बसवायचं आहे. बटर पेपरवर मी चकली काढून घेत आहे. तुम्ही एखाद्या वर्तमानपत्रावर काढून घेऊ शकता किंवा प्लेटच्या मागच्या बाजूला सुद्धा काढून घेतलं तरी काही हरकत नाही. आणि आपण पाहू शकता चकली तुटत नाही, म्हणजे परफेक्ट असं भाजणीचं पीठही तयार झालेलं आहे आणि उकड सुद्धा एकदम परफेक्ट झालेली आहे. तुम्हाला जेवढ्या मोठ्या आकाराच्या चकल्या बनवायच्या आहेत तेवढ्या तुम्ही मोठ्या आकाराच्या चकल्या बनवू शकतात. आणि पहिलं टोक आणि हे शेवटचं टोक थोडंसं दाबून घ्या, काय होणार तेलामध्ये चकली सुटणार नाही, म्हणून असं थोडंसं दाबून घेतलं की चांगल्या प्रकारे चकलीला आकार पडतो तळताना सुद्धा. असं संपूर्ण चकल्या अगोदर मी काढून घेतो, मग तुम्हाला तळून सुद्धा दाखवतो कशा पद्धतीने परफेक्ट तळायचं आहे.
आता चकली तळायला तेल कसं गरम पाहिजे, मध्यम आचेवर मध्यम गरम पाहिजे, कडकडीत गरम नाही पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. आणि जास्त थंड सुद्धा नाही पाहिजे. तेल परफेक्ट गरम झालं एक एक चकली सोडून घ्यायची आहे आणि गॅस आता मंद आचेवर करायचा आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यावर जेवढ्या पॅनमध्ये बसतात तेवढ्या चकल्या सोडून घ्या आणि जवळपास एक दोन ते अडीच मिनिटापर्यंत उलटून पालटून थोडासा रंग वेगळा होईपर्यंत चकल्या तळून घ्यायच्या आहेत. जास्त घाई करायची नाही, आरामात वेळ देऊन तळा. तर जवळपास एक बॅच तळायला मला अडीच ते तीन मिनिटं लागलेली आहे आणि मस्त दोन्ही बाजूने उलटून पालटून चांगला खरपूस रंग येईपर्यंत ह्याला तळून घेतलेला आहे. आणि पाहू शकता काय जबरदस्त काटेरी चकली तयार झालेली आहे. तर मंडळी ह्याला एका प्लेटमध्ये काढून आणि अशाच पद्धतीने बाकीच्या उरलेल्या पिठाच्या मी चकल्या काढून तळून घेतो.
एक किलो भाजणीच्या पिठामधून दोन वाट्या पीठ काढलं की अठ्ठावीस चकल्या झालेल्या आहेत. आणि भाजणी भाजून घेतल्यावर त्याच्यामध्ये फक्त तुम्ही डाळवं मिक्स करा, म्हणजेच की फुटाणे, जितकं मी प्रमाण सांगितलेलं आहे तितकं. मग चमत्कार बघा, अगदी जिभेवर विरघळणार, दाताने न खाता सुद्धा होटाने तुम्ही ह्याला सहज खाऊ शकता. इतकी प्रचंड प्रमाणामध्ये खुसखुशीत झाली आहे, संपेपर्यंत खुसखुशीतपणा नक्की टिकणार इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. जरा सुद्धा ह्याच्यामध्ये तेल पिलेलं नाही, पाहू शकता हाताला थोडं सुद्धा तेल लागलेलं नाही किंवा ही तेलात फसलेली नाही, कारण की आपण परफेक्ट प्रमाणामध्ये हे भाजणीचं पीठ तयार केलेलं आहे. आणि ह्याचा मी तुम्हाला खुसखुशीतपणा दाखवतो, हे पाहू शकता. पाहिलं ना मंडळी, दरवेळीपेक्षा जास्त खुसखुशीतपणा येणार. माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही अशी चकलीची रेसिपी बनवून पहा.